नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एकापेक्षा एक सुंदर आणि नवीन उखाणे घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुळजाभवानीच्या रूपाची भक्तांना पडते भूल. तुळजाभवानीच्या रूपाची भक्तांना पडते भूल. रावांशी विवाह होताच सुखाची लागली चाहूल. रावांशी विवाह होताच सुखाची लागली चाहूल. हिंदवी स्वराज्याच्या प्रती मावळ्यांची होती निष्ठा. हिंदवी स्वराज्याच्या प्रती मावळ्यांची होती निष्ठा. रावांच्या नावामुळे वाढली माझी प्रतिष्ठा. रावांच्या नावामुळे वाढली माझी प्रतिष्ठा. शिवरायांचा प्रत्येक शब्द शंभूराजांनी मानला धर्म. शिवरायांचा प्रत्येक शब्द शंभूराजांनी मानला धर्म. रावांसारखे पती मिळाले हेच पूर्वजन्मीचे कर्म. रावांसारखे पती मिळाले हेच पूर्वजन्मीचे कर्म. भिवू नकोस मी पाठीशी आहे म्हणतात स्वामी समर्थ. भिवू नकोस मी पाठीशी आहे म्हणतात स्वामी समर्थ. रावांमुळे मिळाला माझा जगण्याला अर्थ. रावांमुळे मिळाला माझ्या जगण्याला अर्थ. सोन्या चांदीच्या मोहरांनी जिजाऊंची झाली तुला. सोन्या चांदीच्या मोहरांनी जिजाऊंची झाली तुला. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या मला. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या मला. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी लिहिली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी लिहिली गाथा. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या आता. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या आता. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.